नमस्कार, मी आपल्या यूट्यूब चॅनल सृष्टी ऑनलाईन सेंटरवरती ज्या पेपरला येणाऱ्या जाहिराती आहेत त्या घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. जर तुम्हाला खरंच जॉबची गरज असेल तर तुम्ही या जाहिरातीचा लाभ घेऊ शकता. तर पहिली जाहिरात आहे छत्तीसगड आयुर्विज्ञान संस्था, त्यानंतर श्रीकन्या नागरी सहकारी बँक लिमिटेड चंद्रपूर, त्यानंतर मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड नागपूरसाठी या जाहिराती आहेत. त्यानंतर आहे Govindrao Vanjari college of engineering technology, Hudkeshwar road, Nagpur. त्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा तसेच इतर माहितीसुद्धा आम्ही यामध्ये दिलेली आहे. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि जे गरजू आहेत त्यांना याबद्दल सांगा आणि शेअर करा त्यांना. तर पहिलं जॉब आहे कार्यालय अधिष्ठा छत्तीसगड आयुर्विज्ञान संस्था छत्तीसगड शासन बिलासपूर छत्तीसगड. तर यामध्ये फार्माकोलॉजीची एक पोस्ट आहे URची आणि असोसिएट प्रोफेसर CBC 2 URची एक, OBCची एक आणि त्यांनी सॅलरी वगैरे याच्यामध्ये दिलेली आहे. तर ही ॲड आहे लोकमत पेपरची, तुम्ही बघू शकता. त्यानंतर दुसरी जाहिरात आहे श्रीकन्या नागरी सहकारी बँक लिमिटेड चंद्रपूर. यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी या पदासाठी एक वॅकन्सी आहे. आणि इंटरव्ह्यूला जाणे आहे तुम्हाला 12/3/2025पर्यंत तुम्हाला सर्व कागदपत्रे बँकेच्या मुख्य कार्यकारी पत्त्यावरती पाठवणे आहे. तर नेक्स्ट जॉब आहे Maharashtra metro rail corporation limited Nagpur, Ramdaspeth नागपूरमध्ये ऑफिस आहे. तिथे 6 पोस्टसाठी वॅकन्सी आहे. मुख्य प्रकल्प व्यवस्थापक सिव्हिल समन्वय E7, महाव्यवस्थापक मानव संसाधन E7, व्यवस्थापक मानव संसाधन E2, व्यवस्थापक सिव्हिल ट्रॅक E2, सहाय्यक व्यवस्थापक मानव संसाधन E1, then सहाय्यक व्यवस्थापक सिव्हिल करार E1. नंतर ग्रेड पेमेंट वगैरे त्यांनी दिले आहे. रिक्त पदाची बघू शकता तुम्ही, त्यानुसार आपल्या शिक्षण पात्रतेनुसार तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे Govindrao Vanjari college of engineering technology यामध्ये त्यांनी Computer science and engineering, information technology, computer science or engineering, data science, professor दोन पद, असोसिएट प्रोफेसरचे दोन आणि असिस्टंट प्रोफेसरचे दोन पद यामध्ये दिलेले आहे. फॅकल्टी मेंबर MBA, त्यासाठी त्यांनी MBA professor एक, असोसिएट प्रोफेसर एक आणि असिस्टंट प्रोफेसर. तर ही गोविंदराव वंजारी college of engineering technology, Hudkeshwar रोडला आहे, नागपूर इथे. तर तुम्ही बघू शकता आणि आपल्या शिक्षण पात्रतेनुसार इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर खालती पण त्यांनी दिले आहे नॉन टेक्निकल स्टाफसाठी रजिस्ट्रार, ज्युनियर क्लर्क आणि लेबोरेटरी असिस्टंट. तर बघू शकता तुम्ही, 5 तारखेच्या पेपरला आलेला आहे लोकमतला. सॉरी, थोडा उशीर झाला आहे व्हिडिओ बनायला, कारण की नोकरीनिमित्त थोडा उशीरच होतो. टाईम ॲडजस्ट करून व्हिडिओ वगैरे बनवावा लागतो. त्यानंतर आहे महात्मा गांधी ट्रायबल हॉस्पिटल. त्यामध्ये नऊ पोस्ट आहेत. Medical officer, medical officer, finance admin officer, program manager, accountant, tally operator, hospital staff nurse, hospital staff nurse, lab technician. आपल्या शिक्षण पात्रतेनुसार तुम्ही इथे पण अप्लाय करू शकताय. Then आहे, हे आहे अमरावतीसाठी आहे, महात्मा गांधी ट्रायबल हॉस्पिटल, अमरावती. Then आहे MSEB. MSEBच्या पण खूप साऱ्या जाहिराती आता निघणार आहेत. खालती दिलेलंच आहे मी. तर बघू शकता, हे शॉर्ट ॲडव्हर्टाइजमेंट आहे. Director HR, MSEDCL. ठीक आहे. तर जॉब ऑपॉर्च्युनिटी, नगरधन राईस प्लॅन्ट, नगरधनच्या राईस प्लॅन्टसाठी आहे. Electrical head, assistant manager rice plant, then store manager, boiler operator एक पद आहे. Rice laboratory head, accountant female. त्यानंतर तुम्हाला ऑफिसची ईमेल ID दिली आहे त्यांनी, office@chakartargroup.com factory email ID दिला आहे. ईमेल IDवरती तुम्हाला रिझ्यूम सेंड करणे आहे.
त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर डिफेन्स करिअर अकॅडमी, संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. त्यांनी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. तर त्यामध्ये आपल्या शिक्षण पात्रतेनुसार तुम्ही इथे अप्लाय करू शकता. Then आहे बजाज ग्रुप, आवश्यकता आहे त्यांना अतिथी निवास परिसर एवं अतिथी व्यवस्थापक एक, हॉर्टिकल्चर एक आणि रसोईया एक, स्त्री किंवा पुरुष त्यांना पाहिजे आहे. जमनालाल बजाज सेवा ट्रस्ट, बच्छराज भवन, गांधी चौक, वर्धा. वर्धेची जाहिरात आहे. तर तुम्हाला जर खरंच जॉबची आवश्यकता असेल तर तुम्ही इथे जाऊन अप्लाय करू शकता. खालती नंबरसुद्धा दिलेला आहे. त्या कॉल नंबरवरती कॉल करून तुम्ही आपल्या रिस्कवरती तिथे अप्लाय करू शकता. त्यानंतर बजाज ग्रुप सेकंड आहे हे, नाही, तीच आहे वाटते. थोडा मिस हे डबल झालेलं असेल. त्यानंतर आहे मैत्री Indian engineering R consultant service private लिमिटेडमध्ये जाहिरात आहे. कन्सल्टंट इंजिनियर पाहिजे आहे त्यांना. Executive consulting engineering engineer, executive consulting engineer आणि फील्ड इंजिनियर, त्याचबरोबर अकाउंटंटसुद्धा पाहिजे. चार पोस्ट आहेत आणि शिक्षण पात्रता इथे दिली आहे, तर बघून घ्या. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे इथे, 8308295686. त्यावरती कॉल करून तुम्ही पूर्ण इन्क्वायरी करून आपल्या स्वतःच्या रिस्कवरती तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे नारायणा स्कूल्स. यामध्ये principal, academic dean, vice principal, pre primary, primary, high school, high middle school, math teacher, CBSE, IT foundation, primary teacher, pre primary teacher अशा खूप साऱ्या पोस्ट यामध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्ही इथे इंटरव्ह्यूला 8 मार्च, 9 मार्च, 15 मार्च, 16 मार्च, सॅटर्डे, संडे इथे 8 ते 5 दरम्यान तुम्ही इथे हे करू शकता. पूर्ण ॲड आहे, बघून घ्या. आणि administrative officer, DTP operator, receptionist, accountant, board clerk, graduate with relevant experience त्यांना पाहिजे आहे. Size not a constant for the interview process, test वगैरे होणार आहे. रायटिंगमध्ये पेपर वगैरे होईल आणि डेमो क्लासेस वगैरे घेण्यात येईल. तर तुमच्याकडे शिक्षण पात्रता असेल त्यानुसार तुम्ही इथे दिलेल्या डेटला इंटरव्ह्यू फेस करू शकता. त्यानंतर चंद्रपूर म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये ही जागा निघालेली आहे, म्हणजे वॅकन्सी आहे, जाहिरात आहे.
तर ही 5 मार्च लोकमत पेपरला आलेली आहे. तर इथे त्यांनी 3 पोस्टसाठी ही जाहिरात दिलेली आहे, लोअर डिव्हिजन क्लर्क, लायब्ररियन आणि सिव्हिल इंजिनियर. तर लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी त्यांनी 72 जागा वॅकन्सी आहेत. एनी ग्रॅज्युएट, लायब्ररियन्स 9, सिव्हिल इंजिनियरचे 3. तर आपल्या शिक्षण पात्रतेनुसार तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे स्वर्गीय मनसारामजी पडोळे कला महाविद्यालय, गणेशपूर, भंडारा इथे आहे. MSEB complex, Rajiv Gandhi चौक इथे वेब डेव्हलपर त्यांना पाहिजे आहे. 2 पोस्ट आहेत. शिकवण्याचं ज्ञानसुद्धा हवं आहे. वेब डेव्हलपर कोर्स. इथे नंबर दिलेला आहे डॉक्टर PD Dongarwar, त्यांना कॉल करू शकते खालती पण. त्यानंतर आहे छोट्या क्लासिफाईड ॲड आहेत. तर तुम्ही आपल्या रिक्सवरती इथे कॉल नंबरसुद्धा दिलेला आहे, तिथे कॉल करून तुम्ही इथे अप्लाय करू शकता. श्रीराम मेडिको टेंडर्स केमिस्ट बघू शकता, गडचिरोलीची ॲड आहे. त्यानंतर ही वरती दिलेली महाट्रान्सको, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित. निम्नस्तरीय लिपिक पदासाठी त्यांनी जाहिरात दिलेली आहे. तर बघू शकता आणि अप्लाय करू शकता. त्यानंतर तब्बल 27,000 लाडक्या बहिणीच्या हे गोंदिया जिल्ह्याची ॲड आहे, बट वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगळे वेगळे व्हेरीफाय करणे आणि आयडेंटिफाय करणे, जे खरंच लाभार्थी आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांचे रिजेक्ट करणे अर्ज चालू आहे. अर्ज छाननी सुरू आहे. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये 3,14,000 लाडक्या बहिणीला ठरल्या पात्र, 27,000 लाडक्या बहिणीचे अर्ज झाले रद्द. ठीक आहे. तर त्यांच्याकडे फोर व्हीलर वगैरे असेल त्यांच्या असे आणि इन्कम टॅक्स वगैरे ते भरत असणार, अशा लाडक्या बहिणींचे अर्ज सरकार रद्द करत आहे. आणि हे उच्चस्तरीय लिपिक पदासाठी जाहिरात आहे ते महाजनको, बघू शकता. त्यानंतर आहे दुय्यम अभियंता स्थापत्य, BMCची ॲड आलेली होती, त्यानुसार ज्यांनी कोणी भरलं असेल तर बघून घ्या. त्यानंतर आहे वाहन चालकांनी कृपया लक्ष द्यावे. ज्या काही 2019 पूर्वीच्या गाड्या आहेत, जसे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ट्रॅक्टर असेल, ॲटो असेल, सर्वच प्रकारच्या गाड्या, त्यांना HSRP number plate बसवणे गरजेचे आहे. त्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जुन्या वाहनावर HSRP लागू करण्याची प्रक्रिया. ठीक आहे. त्यानंतर या छोट्या जाहिराती आहेत, बघू शकता, वर्धा जिल्ह्यासाठी आहेत. तर अशाच तऱ्हेने आमच्या यूट्यूब चॅनल.